अजितदादांनी पस्तीसशे कोटीचा चेक दिला आणि लगेच लाडक्या बहिणींना पैसे सुरू झाले.
मला संध्या आज संध्याकाळी आठ वाजून सात मिनिटांनी डी बी टी गव्हर्नमेंट अ, द्वारे तीन हजार रुपये आलेले आहे. माझं अकाउंट स्टेट बँकेत आहे नाशिकमधून. मी चार सात दोन हजार चोवीस रोजी फॉर्म भरलेला होता. मी त्या त्याच्यासाठी आधार कार्ड, बँकेचं पासबुक, माझा जन्माचा दाखला आणि अ, रेशन कार्ड.
प्रत्येक लाडक्या बहिणीला या तीन दिवसाच्या आत बँकेकडून मेसेज येणार. चिंता करण्याची गरज नाही बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. बारा जिल्हे आणि तीन विभाग असे आहेत की ज्यामध्ये मराठवाडा, कोकण आणि विदर्भ याच्यामध्ये देखील आता पैसे वाटपाची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे.
पालघर, अकोला, सोलापूर, संभाजीनगर, पुणे.
फेब्रुवारीचा आठवा हप्ता सुरू झाला, जिल्ह्यांची यादी आली, त्या जिल्ह्याच्या यादीत तुमचा जिल्हा केव्हा आहे लगेच पहा. पण पाच लाख पन्नास हजार लाडक्या बहिणी अपात्र देखील झालेल्या आहेत. तुम्ही या अपात्र बहिणीपैकी तर नाहीत ना, हे देखील तुम्हाला तपासून पाहायचं आहे. कारण की ज्या बहिणी या नियमाचं पालन करतील त्यांनाच फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे. ज्या बहिणी नियमांचं पालन करणार नाही त्या लाडक्या बहिणींसाठी हप्ता बंद होणार. जर महत्त्वाचे नियम आणि अटी या लाडक्या बहिणींनी पाळल्या नाही तर शंभर टक्के शंभर टक्के त्या लाडक्या बहिणींचा हप्ता पूर्णपणे बंद होणार आहे. आठवा हप्ता आपल्याला मिळण्यासाठी नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींकडे दोन चाकी वाहन आहे, मोटारसायकल आहे, अशा बहिणींना देखील अपात्र ठरवणार आहेत की नाही हे देखील आता तुम्हाला बघावं लागणार आहे.
त्यामुळे मी या योजनेसाठी पात्र आता होत नाही. त्यामुळे आपण ज्या काही बाबी करत आहोत या कंप्लेंट बेस्ड आहेत, कुठेही सरसकट स्क्रुटिनी ही आपण करणार नाही आहोत. हे मला आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनी या प्राथमिक स्वरूपात आणलेल्या आहेत. पण या याच्यापैकी डबल ऍप्लिकेशनच्या, स्थलांतरित झालेल्याच्या, उत्पन्नाच्या याच्यामध्ये वाढ झालेल्याच्या साधारणपणे ऐंशी नव्वद टक्के तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत, म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी योग्य तो विचार करून आम्ही या पाच बाबी आणि या पाच बाबी या आपण जी आर मध्ये नमूद केलेल्या आहेत. कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही आहोत. कुठल्याही एका योजनेचा जर आपण लाभ घेत असाल, समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचा लाभ पंधराशेच आहे, म्हणून त्या पा-, ज्या पा-, लाभार्थी आहेत संजय गांधीच्या, ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाहीयेत. पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा हजार रुपयाचा लाभ आहे. आपण जी आर मध्येच नमूद केलेला आहे की आपण पंधराशे जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार. त्याच्यामुळे याच्यात आपण कुठेही जी आर मध्ये आपण बदल करत नाही. दुचाकी आहे, आम्ही जी आर मध्येच नमूद केलेला आहे, पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय. आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या पाच बाबी, इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे.
लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सुरू झाला. बहिणींना मेसेज यायला सुरुवात. तुमच्या जिल्ह्यात केव्हा हप्ता येणार हे लगेच पाहून घ्या, कारण की आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता एकवीसशे रुपये मिळणार आहे. कोणत्या माता भगिनीला एकवीसशे मिळतील हे देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे. सोबत होळी निमित्त साडीचं वाटप देखील होणार आहे. राज्यातील चोवीस लाख बहिणींना साडी मिळणार आहे. ही साडी तुम्हाला रेशन कार्डवर मिळणार असून त्यासाठी तुम्हाला काय कागदपत्र लागणार आहे तीही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आठव्या हप्त्यासाठी नियमांचं पालन करणं आता खूप गरजेचं आहे. आठव्या हप्त्याची यादी आली, त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचा नंबर केव्हा आहे हे लगेच पाहून घ्या. आता जिल्ह्यांच्या यादीमध्ये सर्वात महत्त्वाचे जे मोठे जिल्हे आहेत, ज्यामध्ये आपण बघायला गेलं तर पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यांची लोकसंख्या खूप जास्त आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा जो आहे तर त्याचीही लोकसंख्या खूप जास्त आहे. ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे. म्हणून बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या कमेंट येत होत्या की या जिल्ह्यामधले पैसे अजूनही लाडक्या बहिणींना मिळाले नाही. मात्र जे छोटे जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यात मात्र बऱ्याचशा लाडक्या बहिणींना पैसे पोहोचलेले आहेत. तीन दिवसामध्ये बाकीच्या सर्व लाडक्या बहिणींना पैसे पोहोचणार आहेत. विशेषतः नागपूर असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, ठाणे असेल, तर विदर्भातील अमरावती, त्याबरोबर नागपूर, तर अशा जिल्ह्यातील महिलांना देखील पैसे जे आहेत बँक खात्याचा मेसेज दोन ते तीन दिवसाच्या आत येणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींकडे दोन चाकी वाहन आहे, टू व्हीलर आहे, तर या बहिणींनी टेन्शन घेण्याची गरज नाही. त्यांना अपात्र ठरवणार नाही, कुठल्याही प्रकारची अशी घोषणा नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. सरकारने अधिकृत घोषणा केलेली नाही की तुम्ही अपात्र होणार की काय, त्यामुळे टेन्शन घेण्याचं काम नाही. आता ज्या माता भगिनींचा आधार कार्डचा प्रॉब्लेम होता किंवा ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत मग त्यांचे पैसे मागे घेणार का, तर याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी खुशखबर दिली. आता कोणत्याही माता भगिनींचे पैसे वापस घेतले जाणार नाही, पण ज्या माता भगिनी या नियमातून बाहेर जातील, आता नियम पुढे सांगणारच आहे, पण ज्या माता भगिनी नियमातून पुढे जातील जातील त्यांना फेब्रुवारीपासून पुढचे हप्ते मिळणार नाही, पण मागचे हप्ते काय त्यांचे काढून घेतले जाणार नाही, ही ग्वाही स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आता त्याचबरोबर लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांनी काय करायचं आहे की त्यांचा जो बँक खाता आहे तर त्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करायचं आहे आणि जो चालू मोबाईल नंबर आहे, लक्षपूर्वक ऐका, जो चालू मोबाईल नंबर आहे तो लवकरात लवकर जोडून घ्यायचा आहे. आता पहा, अशा माता भगिनी अशा आहेत की आधार कार्डला एक मोबाईल नंबर जोडला आहे जो बंद झालेला आहे, किंवा बँक खात्याला मोबाईल नंबर जोडला तो रिचार्ज न केल्यामुळे तो बंद झालेला आहे, तर जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे तोच मोबाईल नंबर बँक खात्याला त्या ठिकाणी लिंक करणं खूप गरजेचं आहे. ज्या बहिणींना, बऱ्याचशा बहिणींना पैसे येतात पैसे येतात पण मेसेजेस येत नाही, तर त्यामुळे बऱ्याचशा माता बहिणींना गोंधळ निर्माण होतो. तर हे काम अर्जंट करायचं आहे.
बँकेच्या संदर्भात खूप महत्त्वाचं हे काम असणार आहे. ते काम जर केलं तरच आठवा हप्ता मिळणार आहे. काय करायचं आहे, तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते एकदा चेक करा आणि बँक खात्याला तोच मोबाईल नंबर आहे का चेक करा. दुसरी गोष्ट, आधार कार्डवर जे नाव आहे, लक्षपूर्वक ऐका, तुमचं आधार कार्डवरचं जे नाव आणि बँक खात्याच्या खातेपुस्तकावरचं नाव, आता काय करा, तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खातं शेजारी शेजारी घेऊन बसा. ते नाव एकदम एक्झॅक्टली चेक करा, कुठलेही स्पेलिंग मिस्टेक त्याच्यात नसावं, कुठल्याही एक अक्षराचा फरक त्यामध्ये नसावा. तो जर फरक सापडला तर तुमचा हप्ता तुम्हाला मिळण्याची सुतराम शक्यता नाहीये. बिलकुल त्यामध्ये हे करू नका. स्वतः आदितीताईंनी सांगितलं आहे की हप्ता त्यामुळे मिळणार नाही, त्यामुळे लक्षपूर्वक तुम्ही हे चेक करायचं आहे, त्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कारण की जर का तुमचं नाव बदललेलं दिसलं तर याचा अर्थ तुम्ही अपात्र आहात असा त्याचा अर्थ होत असतो. त्यामुळे लगेच तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली चेक करा. पूर्वीचे हप्ते आधार लिंक नसतानाही मिळाले, पण आता बाकी तसं होणार नाही. स्वतः अजितदादा पवारही म्हणाले की आम्ही आधार लिंकिंगचं काम आता युद्ध पातळीवर सुरू केलेलं आहे. त्यामुळे जर आधार लिंकिंग असेल प्रॉपरली तर आणि तरच हप्ता मिळेल, अन्यथा मिळणार नाही. यासोबत काही अटी अशा आहेत की आता ज्या लाडक्या बहिणी या अटी पूर्ण करतील, ज्या अटी, अ, बसतील तर त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. आता पहा, ज्या बहिणींकडे ट्रॅक्टर आहे, म्हणजे ट्रॅक्टर हे चारचाकी वाहन जर असेल तर लाडक्या बहिणी अपात्र ठरणार नाही. मात्र या व्यतिरिक्त मग कुठलंही चारचाकी वाहन असू द्या, कोणत्याही कंपनीचं असू द्या, ते त्या अपात्र ठरणार आहे. यासोबत ज्या माता बहिणींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या बहिणींना योजनेचा लाभ आता इथून पुढे घेता येणार नाही. लाडक्या बहिणींनी स्वतःहून लाभ सोडलेला आहे, लक्षपूर्वक ऐका, स्वतःहून लाभ सोडलेला आहे. एक अफवा आलती की पैसे मागे घेतले जाणार, पण कोणाचेही पैसे मागे घेतले जाणार नाही. सरकारने अशी अधिकृत घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींचे पैसे कधीही वापस घेणार नाही. ज्यांना पैसे भेटले नसतील त्यांनी फक्त डीबीटी करणं आवश्यक आहे. त्यांना बँकेची समस्या येणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. पोस्टाचं ज्यांचं खातं आहे त्यांच्यासाठी खूप अर्जंट सूचना आहे. पोस्टाच्या खात्यात एक मोठा प्रॉब्लेम होत असतो की पोस्टाच्या खात्यामध्ये लवकर मेसेज येत नाही. काय होतं, बऱ्याचशा वेळा पोस्टाच्या खात्यात मेसेज येत नाही. तर मेसेज जर येत नसेल तर तुमच्यासाठी एक नंबर आहे बघा, त्या नंबरला तुम्ही मिस कॉल देऊ शकता आणि त्या नंबरवरून, अ, त्या ठिकाणी तुम्ही, अ, जे काय बॅलन्स आहे तुमचा तो चेक करू शकता. त्यासाठीचा जो नंबर आहे बघा, चौऱ्याऐंशी चोवीस झिरो दोन अडुसष्ट शहाऐंशी. हा नंबर पुन्हा एकदा लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी चोवीस झिरो दोन अडुसष्ट शहाऐंशी. तर या नंबरला मिस कॉल जर दिला, ज्याला एक रुपये खर्च येत नाही, तर चौऱ्याऐंशी चोवीस झिरो दोन अडुसष्ट शहाऐंशी या नंबरला मिस कॉल दिला की तुम्हाला मागचे चार पाच व्यवहार कोणते झाले आहेत तर त्याचं स्टेटमेंट येऊन जातं आणि त्यामध्ये तुम्हाला कळून जातं. आता राहिला प्रश्न कोणत्या माता भगिनीला साडी मिळणार, तर अंत्योदय रेशन कार्ड ज्यांचं आहे, लक्षपूर्वक ऐका, अंत्योदय रेशन कार्डाच्या अंतर्गत एक रेशन कार्ड एक साडी योजना सुरू करण्यात आली आहे. ज्याची जी, अ, जे, अ, वस्त्रोद्योग मंत्री आहेत श-, सावकारे साहेब, तर त्यांच्या हस्ते जे धुळे आहे, धुळे, अ, जळगाव जिल्ह्यातील जे भुसावळ आहे, तर त्या भुसावळमध्ये ब-, दहा महिलांना साडी वाटपही झालं. तर अशाच प्रकारे जवळपास चोवीस लाख माता भगिनी अशा आहेत किंवा चोवीस लाख कुटुंब असे आहेत की ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे. अंत्योदय रेशन कार्ड असल्यामुळे त्यांना साडी मिळणार आहे. तर नक्कीच तुम्हाला देखील ती साडी मिळेल. तुमचं रेशन कार्ड जर अंत्योदय असेल तर तुम्हाला नक्कीच ही साडी मिळणार आहे. तर साडी मिळण्यासाठी अंत्योदय रेशन कार्ड आवश्यक आहे आणि रेशन दुकानामधून ही साडी मिळणार आहे, जिची किंमत साडेतीनशे ते चारशे रुपयाच्या घरात असणार आहे. ही साडी दरवर्षी मिळणार आहे.
तर हिचं वाटप आता सुरू झालेलं आहे. होळीनिमित्त ही देखील साडी तुम्हाला मिळणार आहे. यासाठी तुमचं रेशन कार्डची ई के वाय सी झालेलं अस आवश्यक आहे. यासाठी तुम्ही तुमच्या घरातले सर्व सदस्य घेऊन रेशन दुकानात जायचं आहे. तिथे ई पॉस मशीनवर तुमचं व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुमचे तिथं व्हेरिफिकेशन झालं, ई के वाय सी झाली की त्यानंतर तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर अशी माहिती देखील मिळालेली आहे. तर त्यामुळे तुम्ही आजच्या आज काय काम करायचं आहे की तुमच्या रेशन दुकानामध्ये जायचं आहे. अ- अंत्योदय रेशन कार्ड असेल तर, या व्यतिरिक्त दुसरे रेशन कार्ड असेल तरी देखील तुम्हाला के वाय सी करणं बंधनकारक आहे. सर्व कुटुंब घेऊन जायचे, त्या E four G POS मशीनवर तुम्ही अंगठे ठेवून, बोटाचे ठसे ठेवून व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला धान्य मिळेल आणि साडी वाटप देखील रेशन दुकानाद्वारेच तुम्हाला आता मिळणार आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्हाला मिळणार आहे. सोबत आनंदाचा शिदा जो आहे तो शंभर रुपयामध्ये तुम्हाला एक किलो रवा असेल, एक किलो साखर असेल, डाळ असेल, त्याचबरोबर अशा विविध चार पाच वस्तूंचा एक पॅकिंग करून आनंदाचा शिदा जो आहे तो देखील आता होळीनिमित्त लवकरच मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. ही के वाय सी नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यामुळे नक्कीच ही के वाय सी देखील तुम्ही करून घ्या. जर केली नसेल तर तुम्ही कमेंट करा, त्या पद्धतीने तुम्हाला सूचना देण्यात येतील. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात, तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे झाले ते देखील न चुकता कमेंट करा आणि कोणत्या बहिणीला एकवीसशे रुपये हप्ता हवा आहे ते देखील कमेंट करा. कारण की हप्ता जो आहे तो पंधराशे रुपये तुर्तात मिळणार आहे, पण मार्चमध्ये नवीन अर्थसंकल्पात तुम्हाला जो हप्ता आहे तो वाढून मिळण्याची शक्यता आहे. पण जास्तीत जास्त जितक्या जास्त कमेंट कराल तितक्या लवकर हप्ता तुम्हाला मिळणार आहे. सरकारला देखील समजेल की बहिणीला खूप गरज आहे, बहिणीला एकवीसशे रुपयाची गरज आहे. जितकी गरज त्या ठिकाणी दिसेल तितक्या लवकर हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.